नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि कोलगेट स्माईल देत असाल. तर चला जरा भरभरून व्हिडिओ बघा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ मी करत असते, पण तुम्ही लोक का एकमेकांपर्यंत शेअर करत नाही, का बघत नाही, हेच मला कळत नाहीये. तर प्लीज एकमेकांपर्यंत शेअर करा, बघा, बघायची संख्या वाढवा. मी जे ज्ञान घेतीये, जे ज्ञान तुम्हाला देतीये ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी सगळं आहे. तर क्रिस्टल बॉटलवर आपल्या ऑफर चालू आहे, भरपूर सारे ऑफर चालू आहे, त्याचा लाभ घ्या. बँकेचे काही ना काही प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही त्या नंबरवर नाही पेमेंट करू शकला तर मी ऑनलाईन असते, मी तुम्हाला नंबर देत असते, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करा. तर राशीचं ब्रेसलेट जानेवारी आणि फेब्रुवारी दोनच महिने तुम्ही अजून घेऊ शकता. इकडं ॲज अ ज्योतिष कट्टाला मी राशीची भविष्य टाकत आहे, त्यामुळं बघा की तुमच्या आयुष्यामध्ये काय काय होणार आहे, का गरज आहे तुम्हाला ब्रेसलेट वापरायची, याच्याकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. नवग्रह चौकी कोणाकोणाकडे अजून नसेल त्यांनी जरूर घ्या, जरूर घ्या. तर सगळ्यावरच ऑफर चालू आहेत अजून, तर बघा तुम्ही या तिथं संपर्क साधा माझ्याशी, मी तुम्हाला भरपूर सारी माहिती तिथं देईल, तुमच्याशी बोलत असेल. तर आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे, ते म्हणजे अकरा जानेवारीला येत आहे अमावस्या. तर अमावस्येला जर आपण हे उपाय केले तर पितृदोष नाहीसे होतील. पितृदोष म्हणजे काय? आपण नुसतं ऐकत असतो, ह्याच्या पत्रिकेत पितृदोष आहे, त्याच्या पत्रिकेत पितृदोष आहे, या घरात पितृदोष आहे. पितृदोष म्हणजे तुमचे पित्र खुश नसतील, तुम्ही जिवंतपणी पण त्यांना त्रास दिला असेल आणि मेल्यावर सुद्धा, ते वरती गेल्यावर सुद्धा जर तुम्ही त्यांच्यासाठी काही करत नसाल तर त्या घराला पितृदोष लागू होतो. कोणकोणती कारणं आहेत हे ओळखायचं, पत्रिका घेऊन कुठं जायची गरज नाही. ही कारणं तुम्हाला घडत असतील तर समजा की तुम्हाला पितृदोष आहे. सगळ्यात पहिल्यांदा पितृदोष इथं लागू होतो की घरातली महिला उठल्या उठल्या जर सडा मारत नसेल, जर दारात पाणी मारत नसेल तर तिथं मोठा पितृदोष लागू होतो. कारण स्वच्छ केर काढून भरपूर पाणी सडा मारणं किंवा अगदी न केर काढता सुद्धा पहिल्यांदा एक तांब्याभर पाणी आपल्या चौकटीवर लावणं किंवा गेटवर ओतणं, गेटच्या रेष ओतणं ते महत्त्वाचं आहे. कारण पित्र रात्रभर आपल्या दारात बसलेले असतात आणि त्यांना सकाळी सकाळी पाण्यासाठी थांबलेले असतात, ते बाकी कशासाठी नाही. त्यांना पाणी देणं हे घरातल्या स्त्रीची जबाबदारी असती. ती जर तुम्ही व्यवस्थित पार पाडली तर निम्मा पितृदोष तिथं खरा बंद होतो आपला.
त्याचप्रमाणे रात्रभर दारामध्ये चपला पितरांना नाराज करतात, त्यांचे शाप आपल्याला लागतात, ना की आशीर्वाद लागतात. पितरांसारखे आशीर्वाद आणि पितरांसारखे शाप हे दुसऱ्या तिसऱ्या कुणाचे नाहीत, त्यामुळं पितृदोष निर्माण होतो. दुसरी गोष्ट, या घरांमध्ये जिथं पितृदोष असतो त्या घरांमध्ये मुलं होत नाहीत, मुलं ऐकत नाहीत, मुलं व्यसनी होतात, मुलांना वाईट संगती लागतात, मुली नांदत नाहीत, त्या सासरवरनं माहेरी येतात, मुलांचे डिवोर्स होतात, या सगळ्या लग्नच ठरत नाहीत, ह्याच्यामध्ये व्यापारामध्ये अचानक घाटा होतो. या सगळ्या गोष्टी आपल्या पितरांवर अवलंबून आहेत. जर तुम्हाला हे पितृदोष नष्ट करायचे असतील तर अकरा जानेवारीची अमावस्या सोडू नका. घरात सततची किटकिट, सततची भांडणं, <coughs> कोणीतरी आहे कोणीतरी काय असं सारखं वाटणं, हे सगळे पितृदोष आहेत. तर इथं नाती खराब होत असतात, पैसा वाया जात असतो, कर्जबाजारी होत असतात, या सगळ्या खुणा या पितृदोषाच्या आहेत. काय करायचं आहे तर सगळ्यात पहिलं, यावेळी सूर्य, चंद्र, राहू हे जरी दोषित असतील, घराच्या असतील, वास्तूच्या असतील, अगर पत्रिकेतल्या असतील तरी सुद्धा पितृदोष लागू होतो. त्यामुळं ह्याच्यातनं दुष मुक्त व्हायचं असेल तर अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. त्यामुळं आपल्याला ओळखत नाही, अमावस्येच्या दिवशी आपल्याला ओळखत नाहीत अशा लोकांना दान करा किराणा, अशा लोकांना दान करा काहीतरी किराणा, जे काही तुमच्याच्याने शक्य असेल ते. त्याचबरोबर या सगळ्यावर आता किराणामध्ये काय घ्यायचं, जे शक्य असेल ते घ्या, परिस्थिती आजकालची नाजूक आहे म्हणून सांगते. आता खरं काय घ्यायचं म्हणजे पित्र तुमचे खुश होतील किंवा पितृदोषातनं तुम्ही मुक्त व्हाल, तुमच्या मुलांची लग्न ठरतील, मुलांचे डिवोर्स टळतील, मुलां मुली कुठं पळून जातात, कुणाच्या काय होतं, हे जे सगळे वाईट प्रॉब्लेम आहेत ना, हे सगळे पितृदोषामुळे आपल्याला येत असतात. तर तांदूळ, डाळ, मीठ मोठं, कणके कणिक म्हणजे गव्हाचं पीठ आणि मोहरीचं तेल, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही दान केल्यात शनिवारच्या दिवशी, आयुष्यात शक्य आहे तेवढ्या वेळा दान करत राहा आणि कमीत कमी पाच शनिवार, पाच शनिवार किंवा पाच अमावस्या जे तुम्हाला शक्य असेल ते येणाऱ्या अमावस्येपासनं जे शक्य असेल ते तुम्ही त्या दोन्ही वेळी अमावस्येला किंवा शनिवारी जर या गोष्टी दान केल्या, आधी सांगितल्याप्रमाणे सकाळी सकाळी पितरांना पाणी दिलं तर पितृदोष आपले क बंद व्हायला सुरुवात होते, पित्र आशीर्वाद द्यायला सुरुवात होते आणि या जी दुःख आपल्याला आहेत ह्यातनं आपण बाहेर पडायला सुरुवात होते. तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी जरूर करा. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये न्यू मूनला काय करायचं याचाही व्हिडिओ मी लवकर लवकर घेऊन येईल तुम्हाला. तर हे लक्षात ठेवा, पितृदोष या अमावस्येला काढून टाका सगळ्यांनी, म्हणजे आपल्याला उपायांचे फायदे होतील, क्रिस्टलचे फायदे होतील. त्यामुळे या गोष्टी जरूर करा. वरती दिलेल्या नंबरवर मस्तपैकी ऑफर चालू आहे. प्रत्येकाच्या आलेल्या वस्तूबरोबर मी हळदी कुंकू देत आहे, छोटंसं वाण देत आहे, तर तेही तुम्हाला इथनं मिळेल, माझ्याकडनं मिळेल. तर सगळ्याचा लाभ घ्यावा. बॉ बॉटलवरचा चांदीचा पेन ऑफर संपत आलेली आहे. तो पेन हा लकी चॅम्प रेकीनं मी रेकी करत आहे, तर तो तुम्हाला आयुष्यामध्ये फार मोठ्या गोष्टी देऊन जाणार आहे. तो समजायला तुम्हाला फ्री पेन आहे, पण तो तुमचा लकी चाम्प आहे हे लक्षात ठेवा आणि पटपट पटपट आपल्या ऑर्डर बुक करा. टाटा बाय बाय. परत भेटूया नवीन व्हिडिओ बरोबर, नवीन माहिती बरोबर. तोवर तुमचं काम आहे हसत राहा आणि छान छान कमेंट करत राहा.